नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने वेल माशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल 19 कोटी 24 लाख रुपये किमतीची 19 किलो वजनाची वेल माशाची उलटी पोलिसांनी जप्त केली आहे. यामध्ये मंगेश माधव शिरवडेकर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर, वैभव भालचंद्र खोबरेकर या तिघांना अटक केली. तर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या सूचनेनुसार केली आहे.
पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी SDPO Miraj, Miraj शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्य प्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांची तस्करी होते, त्यांची सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. वेल माशाची उलटी याचे तस्करी होते आणि वेल माशाची उलटी याला अँबरग्रीस म्हणतात. हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते. साधारण 19 किलो हा माल त्यांचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून. तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे. हा माल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधित वन खाते आणि wild life crime control bureau यांना त्याची माहिती देण्यात येत आहे. त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण 3 आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. यामध्ये ही टोळी कशा प्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का याचा तपास आता करण्यात येईल. साधारण जी माल जप्त आहे अँबरग्रीस वेल माशाची उलटी, त्याची किंमत 19 कोटीच्या जवळपास आहे आंतरराष्ट्रीय दरात.
लेटेस्ट चांगलं आहे.
महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी या प्रकारचे तस्करी करणारी टोळी पकडण्यात आलेली आहे. वास्तविक सांगली जिल्ह्यामध्ये अशी कारवाई मागच्या वर्षीसुद्धा झालेली आहे. तर आता या तिघांना अटक केली, यांचे काही रेकॉर्ड आहे का? सध्या प्राथमिक माहितीनुसार काही रेकॉर्ड दिसून आलेलं नाही आहे, परंतु आणखी याचे देशपातळीवरही आणखी कुठे रेकॉर्ड आहेत का याची माहिती घेण्यात येईल. आणि ही तस्करी चालते ती आंतरराष्ट्रीय स्तरावर या पदार्थाला मागणी असल्यामुळे होते आणि याची किनारपट्टीवरून जास्त याचे हस्तक आणि टोळ्या आहेत अशी आम्हाला माहिती आहे. तर जे काही वन खात्याचे तज्ज्ञ आहेत आणि वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोचे आमचे अधिकारी आहेत, जे देशपातळीवर काम करतात, त्यांच्या मदतीने या टोळीचा आणखी पुढील छडा लावण्याचं काम जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी करणार आहेत. जे गोपनीय सूत्र आहेत, मिरज शहर पोलीस स्टेशन आणि SDPO यांचे जे गोपनीय सूत्र आहेत ते स्थानिक स्तरावरच त्यांना ही माहिती मिळाली होती त्यांच्या सूत्रांमार्फत की इथे ही वस्तू येऊ शकते. मग त्यांनी त्या दृष्टीने ही वस्तू कुठे आहे, काय आहे याचा मागोवा घेतला आणि म्हणून आजची कारवाई झाली. ते आपण अटक केलेले आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याबाहेरचे आहेत.
नाही, म्हणजे रिसिव्हर वगैरे मिरजेचे आहेत काय?
जे निष्पन्न होतील ते आपल्याला आम्ही पुढे कळवण्यात येईल की हे स्थानिक कोण आहेत. सध्या 3 जे आहेत ते जिल्ह्याबाहेरचे आहेत.
त्या तिघांचा व्यवसाय किंवा त्यांच्या रनिंग या प्रकारचे.
यांचं रेकॉर्ड सध्या प्राथमिकदृष्ट्या नाही आहे, सर्च केलं असता ते दिसून आलेलं आहे. आणि इतर व्यवसाय त्यांचे काय आहेत त्याची माहिती आपण तपासामध्ये घेऊ, कारण आजच आपण त्यांना अटक केलेलं आहे.
ही विक्रीसाठी मिरजेतच आणली होती का अन्य कुठे नेणार होते? ते पुढे कुठे जाणार होते?
हां, तर इथे येणार आणि इथून पुढे विल्हेवाट लावणार हेच प्राथमिक सूत्र होतं आणि म्हणून आता आपण त्यांना म्हणजे मिरज शहर पोलिसनी त्यांना मिरजमध्ये ट्रॅप केलं.
अशा प्रकारच्या प्रकरणात फक्त.
आता PC घेऊन पुढे बडे मासे कोण आहेत याचा छडा लावण्यात येईल आणि नक्की त्यामध्ये आमचं जे मिरज शहर पोलीसची टीम आहे आणि तपासी अधिकारी आहे ते याच्यात यशस्वीरित्या माग घेतील अशी मला आशा आहे. मोपेड जप्त करण्यात आलेली आहे आणि एक चारचाकी गाडीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. तर आता हे याच्यातले आणखी पुरावे आणि कोण आहे आणि ह्या गाड्या कोणाच्या, हा तपासाचा भाग आहे, हे आपण करू. आहे आता त्याच्यावर आम्ही यांचं करू.
त्या संदर्भात पुढं पोलिसांकडनं काय खुलासा नाही व्हायला.
ही माहिती मी SPN आणि आम्ही चर्चा करू, आपण दिलेली माहिती आणि याच्यावर काय झालं याच्याबद्दल सांगू आपल्याला. आंतरराज्यीय तपासणी नाके जे आहेत जिथून मोठ्या प्रमाणात वाहतूक होते आणि हमरस्ते आहेत, एकूण सध्या 9 ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आलेले आहेत आणि ते 24/7 सुरू राहणार आहेत. तिथे आवश्यकता असल्यास जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मदतीने इतर खात्यांचे अधिकारीसुद्धा ज्याच्यात फ्लाईंग स्क्वॉड असतात त्यांचीसुद्धा मदत घेण्यात येईल. पण पोलिसांचे जे मूलभूत नाके आहेत ते तपासणी नाके सुरू झालेले आहेत आणि जसजशी याच्यामध्ये पुढे निवडणूक कालावधी जवळ येईल तर आवश्यकतेप्रमाणे आणखी काही त्याच्यामध्ये एरिया कव्हर करण्याचा प्रयत्न करण्यात येईल.
केंद्रीय सुरक्षा बलाचा एक कंपनी इथे आलेली आहे, त्यांच्या मदतीने फ्लॅग रूट मार्चेस घेण्यात येत आहेत. एरिया डॉमिनेशन आणि कॉम्बिंग ऑपरेशन घेण्यात येतील. नॉन वेलेबल वॉरंट्स एक्झिक्यूट करण्यात येतील. फरारी आणि पाहिजे असलेल्या आरोपींच्या याद्या आम्ही एक्सचेंज केलेल्या आहेत अक्रॉस the border, म्हणजे कर्नाटक राज्यातल्या लगतच्या जिल्ह्यांना आम्ही ते याद्या दिलेल्या आहेत, त्यांच्या याद्या आम्ही घेतलेल्या आहेत. या सगळ्या प्रकारे एकत्रित येऊन ही कारवाई सुरू आहे आणि याला प्रतिबंधक कारवाईची जोड देऊन येणारी निवडणूक भयमुक्त वातावरणात होईल आणि मतदारांना त्यांचा हक्क निर्बाधितपणाने बजावता येईल अशी आम्हाला आशा आहे.
जतच्या ताड प्रकरणाबद्दल फार संशय व्यक्त केला जातो. नेमकं काय, कुठेपर्यंत तपास आलेला आहे किंवा आरोपी आपले कुठेपर्यंत?
या तपासा.